वेलतूर जिल्हा परिषद सर्कल सदस्या कविता साखरवाडे यांना भावपूर्ण निरोप. गेल्या पाच वर्षात केलेल्या कामाचा आढावा घेत त्यांना त्यांना यावेळेस निरोप देण्यात आला. त्यांनी केलेले कामं नेहमीसाठी आठवणीत राहतील अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. गेल्या पाच वर्षात त्यांनी अनेक समस्या सोडवल्या असून त्यांनी कामाचा कामाचा व्याप सगळ्यांच्या नजरेत भरणारा असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. परिसरातील अनेक गणमान्य व्यक्ती या निरोप समारंभाला उपस्थित होते. कविता साखरवाडे यांनी अनेक सामाजिक, शासकीय शासकीय सांस्कृतिक समस्या व उपक्रम राबवून परिसरात विकास कामांना, लोककल्याणकारी विकास कामांना गती दिल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.